एक तारखेपासून नांदेड जिल्ह्यामध्ये प्रचंड पाऊस झाला, हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेली. प्रशासन, शासन यांची आतापर्यंत कुठली मदत नाही. गाव गावामध्ये पाणी गेलं, शेतीचं प्रचंड नुकसान झालं. मी या व्हिडिओच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब यांना आवाहन करतो की तात्काळ पंचवीस टक्के अग्रिम विमा रक्कम तात्काळ द्यावी आणि पीक विमा कंपनीला आदेशित करावं की सरसकट विमा शेतकऱ्यांना द्यावा. कारण या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्याचं झालेलं नुकसान भरून तर निघणारच नाही, पण आता तात्काळ पंचवीस टक्के अग्रिम विमा रक्कम दिल्यामुळे त्यांना काहीतरी आधार होईल. आणि शासनाला विनंती करतो की शेतकऱ्यांना, नदीकाठच्या शेतकऱ्यांना, नाल्याकाठच्या शेतकऱ्यांना सरसकट पन्नास हजार रुपये अनुदान जाहीर करावं, तात्काळ द्यावं. गुराढोरं वाहून गेली, शेतीचं नुकसान झालं, गुराढोर ज्याचे ज्याचे गुराढोरं वाहून गेली त्यांना सुद्धा तात्काळ मदत जाहीर करावी. आज तुम्हाला सांगतो, सोयाबीनचं शेतामध्ये एक झाड राहिलं नाही. ऊसाचं एकमेव शेतकऱ्याला वाचवणारं पीक म्हणजे ऊसाचं होतं, ते पण या पुरामध्ये पूर्णतः गेलं आणि शेतकरी देशोधडीला लागला. ही आधीच प्रचंड तुम्हाला सांगतो, शेतकरी या सुलतानी संकटामुळे अडचणीत आहे आणि आता हे आसमानी संकट आलं. या आसमानी संकटातून सावरण्यासाठी मी राहा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करतो की आपण या पूरपरिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना न्याय द्यावा. कारण शेतकरी हा आर्थिकदृष्ट्या फार पहिलाच मागासलेला आहे. सोयाबीनला भाव नव्हता, आता कुठतरी आम्हाला चार दाणे येतील वाटलं, पण ते सुद्धा या पुरामध्ये आमचे वाहून गेले. हळदीचं नुकसान झालं, कापसाचं नुकसान झालं, सोयाबीनचं नुकसान झालं, ऊसाचं नुकसान झालं आणि हे नुकसान भरून न निघणार आहे. मी पुन्हा पुन्हा विनंती करतो की आपण आता तात्काळ सरसकट मत पन्नास हजार रुपये मदत जाहीर करावी. आणि पीक विमा कंपनीला पुन्हा पुन्हा सांगतो, पुन्हा तुम्ही काय करता, नदीकाठचे आणि वरचे यांना तुम्ही सरसकट करता, पण नदीकाठच्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं, यांना मुआवजा जास्त मिळाला पाहिजे. तसेच शेतकरी सर्वच सारखे, पण शेतीचं नुकसान झालं, पूर्णतः सुपीक गाळ वाहून गेला. मी या कंपनीला आता सांगतो, हे माझा व्हिडिओ तुम्ही आ- म, बारकाईनं ऐका, कारण तुम्ही मला मागचा अनुभव आला आहे. तुम्ही आम्हाला फसवणूक केली दोन हजार बावीस मध्ये, दोन हजार वीस मध्ये. नदीकाठच्या शेतकऱ्याला पैसे न देता दुसऱ्या शेतकऱ्यांना दिलेत. मला दिल्याबद्दल कुणाला काही म्हणायचं नाही, पण नदीकाठच्या या पेनगंगेच्या पुरामुळं नदीकाठच्या शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालं. युनायटेड पीक विमा कंपनीला मी विनंती करतो आणि जिल्हाधिकारी साहेबाला विनंती करतो, आताच्या आता तात्काळ पंचवीस टक्के विमा जाहीर करा आणि उर्वरित विमा आम्हाला दिवाळीच्या पहिले द्या. उगाच सहा महिने लावू नका विमा द्यायला आणि देते वेळेस निकष लावू नका, कारण आता निकष राहिलेच नाही. तुम्ही बघता हा किती पुरामध्ये क्षेत्र गेला आहे. इतकं बोलतो आणि मी थांबतो.